नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉकमध्ये. आज वाय डी टॉकमध्ये आपल्या समवेत आहेत अं, प्राची खर्डे मॅम, ज्यांचं इंस्टाग्रामवरती पेज आहे श्रीयान खर्डे नावाने. त्यांच्या मुलाचं ते ॲक्च्युली पेज रन करताय आणि खास करून मुलं, अं, लहान जी मुलं असतात त्यांना पॅरेंटिंग कसं करता येईल, चांगल्या पद्धतीने कसं त्यांना अं, जेवण बनवून देता येईल, त्याच्या सगळ्या काही ज्या टिप्स आहेत यावरती त्या गायडन्स करतात. आणि खूप कमी कालावधीमध्ये त्यांनी चांगले असे Followers मिळवलेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हे सगळं करत असताना त्यांचं जे नेटिव्ह प्लेस आहे ते जास्त दूरचं नाही, अहमदनगर जिल्ह्यातील, थोडक्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील कोल्हार या ठिकाणच्या त्या आहेत. सो आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you तुम्ही इथे बोलवल्याबद्दल.
ओके, सो आता एक महत्त्वाचा मुद्दा आला तो म्हणजे काय की आता एवढे Followers झाले, again we are going on another level, की ज्या स्त्रिया घरी आहेत आणि अं, त्यांना त्यांच्या बेबीमुळे वगैरे जॉब सोडावे लागले किंवा लग्न झाल्यानंतर जॉब सोडावे लागले, त्यांनी सोशल मीडियाला एक करिअर म्हणून बघावं का?
खूप छान वाटलं.
कारण तुमचे तेवढे Followers झाले आणि you are also earning good amount from that.
Yes.
So that's why तुम्ही त्याबद्दल काय सांगाल आणि तुमचं एक मंथली आपण ॲव्हरेजली बोलू शकतो, तुम्ही मॅक्झिमम मंथली कितीपर्यंत रीच केलाय?
Okay. So social media actually आता मार्केटिंगसाठी पण खूप लोकं उपयोग करतात. सोशल मीडिया खूप फ्री प्लॅटफॉर्म आहे असं मला वाटतंय आत्ता, की तुम्ही काही म्हणजे करू शकता. तुम्ही जी तुमची कला आहे ना, ती जरी बाहेर म्हणजे काही नसतं ना, की ड्रॉइंगचं खूप अ, आवड आहे किंवा एखादीला रेसिपी शूट करा म्हणजे रेसिपीज करायचं खूप आवड आहे. हे मधुराज रेसिपी वगैरे केवढे एक सा सर्वसामान्य बाई आज एवढ्या मोठ्या लेव्हलला जाऊ शकते. सो काही करू शकतो आपण घरी बसून ज्यांना वाटतंय.
बरोबर,
फक्त क्रिएटिव्ह माइंड ठेवा, काहीतरी छान प्रेझेंट करा आणि कॉ कॉन्स्टंट राहा. नाही मला असं नाही की सक्सेस खूप लगेच मिळतो. काहींना मिळतोही लगेच, काहींना खूप दिवस जातात. आता जेव्हा माझा व्हिडिओ सगळ्यात पहिला तो आठ मिलियनवर गेलेला, तो जाऊसपर्यंत माझी फॉलोवर लिस्ट खूप कमी होती. अगदीच हजार दोन हजार फॉलोवर्सवरच होती मी. पण तो व्हिडिओ माझा इतका हिट गेला आणि त्यानंतर जे मिलियन्समध्ये व्ह्यूजची सुरुवात झाली ना, तो जातोच माझा रेसिपीजचा व्हिडिओ, दोन रेसिपीजचे व्हिडिओ तरी म्हणजे एक सोबत पोस्ट केले एक मिलियनवर जातोच.
क्या बात है.
कारण ते म्हणजे करत राहा असं मला म्हणायचं. कॉन्स्ट हां, जरी तुम्हाला असं वाटलं की आता मी एवढे दहा पंधरा व्हिडिओज टाकले, आता माझ्या काहीच व्ह्यूज नाहीत.
कंटिन्युटी ठेवणं गरजेचं आहे. काहीच व्ह्यूज नाही येत आहे.
तर माझ्यासोबतचं पण एक पेज आहे, ज्यांना म्हणजे आम्ही खूप छान मैत्रिणी आहेत, म्हणजे मी सांगत नाही त्याचं नाव, पण तिचं पण पेज रेसिपीजचंच आहे, लहान मुलांचंच आहे. तिचे भरपूर पोस्ट आहेत, अगदीच म्हणजे चारशे पाचशे पोस्ट आहेत. माझे तर आत्ता म्हणजे खूप कमी आहेत त्या मानाने. ती एवढे छान रेसिपीज बनवते, एवढं छान, पण मग ते प्रेझेंट करता येत नाही ॲक्च्युली. हे पण खूप इम्पॉर्टंट आहे. सो तिचं आत्ता ते आत्ता अठरा एकोणीस हजारावरच चाललंय ते, एवढं सुंदर सुंदर रेसिपीज असून मग ते प्रेझेंट करणं, ते ती खूप लवकर जाईल. म्हणजे मलाही असं वाटतं की ती माझ्याही पुढे जाईल, पण ते प्रेझेंट करणं जमलं पाहिजे लोकांना.
ओके. नाही, याच्यात ॲक्च्युली ना, तर मी स्वतः बघितलं ना, मी जवळपास तीन महिन्यामध्ये सतरा हजारावरून डायरेक्टली आम्ही सत्तर हजारापर्यंत आम्ही पोहोचलोय. तर हे पोहोचण्यापाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय होतं ना की आम्ही खूप अपडेटेशन करत गेलो.
हो.
आम्ही एडिटिंगमध्ये खूप टेस्टिंग घेतल्या, टेस्टिंग ए घेतली, बी घेतली, सी घेतली. आम्ही हुकलाईन चेंजेस केल्या, आम्ही बॅकग्राऊंड म्युझिक चेंज केले, आम्ही आमचे टाइम्स बघितले, कोणत्या टाइमला व्हिडिओ व्हायरल जाऊ शकते.
हां.
आम्ही स्टोरीज अपडेट केल्या, आम्ही सेव्हजवरती फोकस केलं, आम्ही कॅप्शनमध्ये काय अजून कीवर्ड्स करता येतील. इव्हन आम्ही स्वतः मी डिजिटल मार्केटर असल्यामुळे आम्ही एस सी ओ मध्ये घुसलो. त्याच्यानंतर इंस्टाग्रामचा अल्गोरिथम क्रॅक केला, तेव्हा आम्ही कुठेतरी जाऊन आम्ही आमचे फॉलोअर गेन करू शकलो.
तेच होतं. खूप आपल्याला त्या प्रत्येक फॉलो म्हणजे क्रिएटिव्ह राहावं लागतं. प्रत्येक फ्लो बरोबर जायला आपल्यालाही अपडेटेड राहावं लागतं.
एक्झॅक्टली
आणि असं नाही सक्सेस तुम्हाला लगेच मिळेल. त्याच्यासाठी मी पण खूप दिवस खाल्ले, पण मग मला आला ते खूप लवकर, लोकांना आवडलं. माझ्या फॉलोअर्सने मला खूप छान रिस्पॉन्स दिला ॲक्चुअली. त्यामुळेही मला ते प्रोत्साहन मिळत गेलं करण्याच्या रेसिपीज वगैरे.
एक्झॅक्टली.